अभोणा पोलिसांनी आज मोठी धडक कारवाई करत परराज्यातून येणाऱ्या विदेशी मद्य वाहतुकीचा पर्दाफाश केलाय. दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अभोणा नांदोरी रस्त्यावर गुजरात राज्यातील नोंद असलेल्या पिकअप वाहनावर छापा टाकून तब्बल आठ लाख बावीस हजार नऊशे साठ रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये दादरा आणि नगर हवेली येथील बनावटीची रॉयल स्पेशल कंपनीच्या पंचवीस बॉक्समध्ये बाराशे बाटल्या प्रत्येकी एकशे ऐंशी मिली तसेच रॉयल चॅलेंज प्रीमियम व्हिस्कीचे तीन बॉक्स आढळले. या साठ्याची किंमत अनुक्रमे साठ हजार आणि बारा हजार नऊशे साठ रुपये एवढी असून जप्त वाहनाची किंमत तब्बल सात लाख पन्नास हजार रुपये आहे. या प्रकरणी संतोष गबा पारधी, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार मारवाड, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव या आरोपीविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानं कोणतीही कायदेशीर परवाना नसताना अवैध मद्यसाठा गाडीत लपवून वाहतूक करत असल्याचं पोलिसांच्या तपासामध्ये स्पष्ट झालेलं आहे. नुकतंच अभोणा पोलीस ठाण्याचा कार्यभार स्वीकारलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली ही पहिलीच मोठी कारवाई पार पडली असून त्यांच्या धडाडीमुळे परिसरातील अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.